भारताचा प्रजासत्ताक दिन आहे आणि भारताने खरं तर घटनेद्वारे प्रस्थापित असलेला आपल्या भारताचं संविधानाच्या माध्यमातून अतिशय जगाला हेवा वाटावा अशा पद्धतीचं ही लोकशाहीचं बळकट राज्य चालू केलं. सुरुवातीला आपल्याला त्रास होता, पण नंतरच्या काळामध्ये भारताने सर्व सर्व प्रगती केली. भारतातला हा जो महाराष्ट्र आहे हा अतिशय गौरवसंपन्न असलेलं राज्य आहे. त्याच्यामध्ये छत्रपती शिवरायांचा जन्माचा, छत्रपती शिवरायांच्या किल्ले शिवरायांचा उल्लेख हा महाराष्ट्राचा मुकुटमणी राहिलेला आहे. आणि या शिवजन्ममध्ये आमचे सहकारी मित्र, या तालुक्याचे सुपुत्र आदरणीय दत्ताभाऊ शिंदे, बनकर फाटा आणि दत्ताभाऊ शिंदे हे एक वेगळं समीकरण आहे. बनकर फाटा म्हटलं की जो सिम्बॉलिक नाव पुढे येतं त्याच्यामध्ये आमचं दत्ताभाऊचं नाव आहे. खरं तर पीडित, अडचणीत आणि सर्वसामान्य माणसाला अडचणीला मदत करणारा हा कार्यकर्ता, या व्यक्तिमत्वाने कुठेही अपघात झाला, कुणाला अडचण आली, कुणाला रक्त रक्त कमी पडलं, रक्ताची बॉटल्स द्यायची असते आणि कुणाचे ऑपरेशन्स करायचे असते, या सगळ्या गोष्टीमध्ये दत्ताभाऊचं काम अतिशय वरच्या क्रमांकाचं आणि माळशेजच्या पट्ट्यामध्ये आहे. माझा सुरुवातीपासून सहकारी मित्र आहे. मला दोन हजार चौदाचा आमदार करण्यामध्ये दत्ताभाऊची अतिशय महत्त्वाची भूमिका होती. एकोणीसला माझा पराभव झाला तरी दत्ताभाऊने माझी साथ सोडली नाही आणि चोवीसच्या कालखंडामध्ये सुद्धा अतिशय पायाला पानं बांधून या ज्या सगळ्या तरुणांनी जे काम केलं त्याच्यामध्ये दत्ताभाऊचा सुद्धा अतिशय महत्त्वाचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. मला सर्वसामान्य माणसाने माझ्या गळ्यामध्ये हे खरं तर आपुलकीची गोफ किंबहुना प्रेमाचा जो जिव्हाळ्याचा हार जो माझ्या मनामध्ये आणि माझ्या विजयामध्ये त्याने जो गोफलेला आहे त्याच्यामध्ये सर्वदूर सर्वसामान्य कार्यकर्त्याची त्याच्यामध्ये फार मोठ्या पद्धतीची भूमिका राहिलेली आहे. दत्ताभाऊ त्यातलं एक नाव आहे. आज दत्ताभाऊला मी या वाढदिवसाच्या अभिषेक चिंतन सोहळ्याच्या मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी एक दरवर्षीप्रमाणे एक कॅलेंडर या ठिकाणी प्रकाशित केले आपला म्हणून नावाने आणि प्रत्येकाच्या घरादारापर्यंत हे कॅलेंडर जाणार आहे. कालही लोकांचे अपघात जास्त होतात म्हणून डुंबरवाडी टोल नाका करा बंद करायला दत्ताभाऊचा माझ्याबरोबर खांद्याला खांदा पुढाकार राहिलेला आहे. असं सर्वतोपरी समाजाच्या हिताचं काम करणारं हे व्यक्तिमत्व आज वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या समोर सर्वांना भेटलेलं आहे. वाहतूक सेनेमध्ये अतिशय चांगलं काम करणारं व्यक्तिमत्व, त्यांना खरं समाजाची खूप मोठी आवड आहे. माझा यांच्या ह्या कुटुंबाशी कौटुंबिक संबंध आहे. त्यांच्या मातोश्री म्हणजे माझ्या मातोश्री, मी नेहमी त्यांची चौकशी करत असतो. अतिशय कष्टातून पुढे आलेलं व्यक्तिमत्व आहे, परंतु अतिशय स्वाभिमानी आहे. मी दत्ताभाऊ शिंदे यांना आपल्या सर्व तमाम मायबाप जनतेच्या वतीने, महाराष्ट्र विधिमंडळाचा सदस्य नाते आणि आपल्या सर्व शरद सोनवणे मित्रपरिवार या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने मी मनापासून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आप जीव हजारो साल, साल के दिनो पचास हजार अशा शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.